हे बघा जबरदस्त
अक्की पूर्ण.
अक्की काय साईज आले बघा, एक नंबर. हे बघा जबराट. बघा एका ठिकाणी 4 भेटलेत आणि हे बघा अजून 3, 2 आणि हे तिसरं अडकलंय अजून. नाही ना, आज एकदम नशीब आपलं चांगलं आहे, कारण काय सांगू तुम्हाला इतका आनंद होतोय ना. हे बघा पाठच्या साईडला आपण मस्तपैकी जी म्हणतात ना कोकणातली एकदम चवदार भाजी, हे बघा एक नंबर. तर हे मंडळी नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी Nikhil Parvate स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आपण निघालोय जंगल भटकंती करण्यासाठी. तर आपल्यासोबत आज असतील जाने माने सरदार, म्हणजे ज्यांना जंगलच्या रानभाज्यांची माहिती असेल असे काका आहेत आपल्यासोबत, आणि त्याचसोबत आहे माझा छोटा भाऊ. तर मंडळींनो आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एकदम खतरनाक असं काहीतरी बघायला भेटेल, म्हणजे ते तुम्हाला पुढं समजेलच, पण तुम्हाला टायटल आणि थंबनेलमधून समजलं असेलच थोडंफार तरी, थोडाफार लोकांना तरी पण खऱ्या व्हिडिओची मजा ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानेच मिळते, हे खरं आहे का, म्हणून ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नवीन असा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनपर्यंत मला समजलेलंच नाही की आपण आता कुठं जातोय, कुठं निघालो, काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा सपोर्ट असा माझ्या चॅनलवर बनून राहू द्या. चला तर आजची व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मंडळींनो पाऊस बघा किती लागतोय तो. तर या पावसातून आपण जातोय रौनक शोधण्यासाठी. तर हे काका बोलतायत की भेटतील कुठेतरी पुढं जवळपास, तर पण पाऊस इतका आहे ना इकडं. तर हा बघा नाचणा वगैरे सगळा एकदम बुडून गेलाय सगळा. तर मी रेनकोट घातला आहे, पण आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, गोप्रो नाही, म्हणजे मोबाईल पाण्यात भिजला ना तर वाट लागू शकते, म्हणून वरती छत्रीसुद्धा आहे आपल्याकडे. आणि माझ्या हातात ना विळा आहे, आणि त्याच्यात बघा एक पिशवी आहे आणि प्लस सळई घेतले, जेणेकरून जी आपली रोवणं असतील ना ती लगेच बाहेर येतील, लगेच अक्कीच्या अक्की काढता येतील. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय धमाकेदार बघायला भेटतं. बारिश, मुसळधार बारिश हो रही इधर, मुसळधार बारिश. तर मंडळी हा बघा आता आपल्याला लागलेला इथं पर्या. तर हा पर्या आपल्याला क्रॉस करून पुढं जायचं आहे. तर या जागेवर ना काका अगोदर येऊन गेले होते, म्हणजे त्यांनी जवळपास एक पिशवी घेऊन गेले घरी, आणि नंतर त्यांना माझी आठवण आली हो ना व्हिडिओसाठी. तर व्हिडिओसाठी माझी आठवण आली आणि ते माझ्या घरी आले होते तिथं बोलवण्यासाठी. तर मी त्यांच्याकडून आता लगेच आपण निघून तिथे आलो आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला किती रोवणं बघायला भेटतात. आणि पाठी आपला बघा छोटा भाऊ खारा भाई जोगेंदर क्या कर रहा है देख लो. चला पटपट जाऊया पुढे. जरा पाऊस कमी झाला असता ना तर जरा लयच बरं झालं असतं, कारण शूटिंग करायला पण एकदम मस्त वाटलं असतं.
हे बघा रान एकदम सगळीकडे रान झालंय. तर हे काका आहेत ना टाकळ्याची भाजी काढायला आलेले, पण त्यांना अचानक दिसली ती म्हणजे रोवणं. हे बघा जंगला जंगलातून जायला लागते, पण नशीब आपलं किती चांगलं आहे बघा. तर हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, असं इकडं तिकडं सगळीकडे रुजल्या. तर या आपल्याला सगळ्या काढायच्या आहेत. तर हे बघा इथले जवळपास ना सगळी रवणं काका म्हणजे घरी घेऊन गेलेत. तर आणि उरलेले आहेत ना, हे बघा थोडेफार इथं उरलेले आहेत, ते आपल्याला भेटतील आता. चल तर ही पटापट खतून घेऊया सगळी, ठीक आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला तर आता आपण आतमध्ये घुसलेलो आहे. ही सगळी रुजली होती का?
ही सगळी अशी पुरी ही सगळी कटलेलीच आहे.
तर हे बघा ही सगळी रुजली होती. जंगल बघा किती झालंय सगळीकडे. तर आपण आणली होती एवढी पिशवी, हे बघा. तर आपल्याला जवळपास 15 ते 20 कळ्या भेटतील इथं. तर हे बघा खतण्याची टेक्निक बघा, कारण ना आपण जर पूर्ण खतलं ना एकदम तर आपल्याला ते चांगलं भेटू शकतं, तुटले तुटले तर आपल्याला कमी भेटणार, असा विषय असतो. उद्या पण रुजतील का इथं परत?
हा उद्या बरोबर, उद्या सकाळी येऊन भाई.
हां ठीक आहे. तर हे बघा मंडळींनो, हे बघा तुटलं यार ते. हे बघा कसलं आलं एकदम एक नंबर. ही फुलतील का नंतर? अजून फुललेत नाही काय? एवढीच असतात, अशीच असतात, फुलतात ना, पसारतात.
नाही पसरतात, फुलतात, पसरतात,
हा हे बघा
मोठी होणार ती.
खता नाही तर जास्त तुटून येत आहेत सगळीच.
हो पाला आहेत ना झाडाचे,
हा ते हे बघा झाडाची पाला आहेत ना इथं, त्याच्यामुळे ती रोवणं तुटताय सगळी आपली. हे बघा, तर हे बघा इथं सुद्धा रुजले थोडीफार आहेत. तर इथं 5-6 कळ्या आपल्याला भेटल्या, कळ्या भेटल्यात, त्या अजून फुललेल्या नाहीत. पण आताच जर काढून दिला तर ना दुसरा कोणाला समजलं ना तर लगेच येऊन जाईल,
घेऊन जाणार, आम्हाला भेटणार नाही.
मग काय आपल्याला काय ठेवणार नाही इथं.
शीख कुठं ती शीख बघूया.
ते हे दे सळई बाई, ही दे,
तिकडे घुसते का गेली ती मोठी ती.
ती मोठीवाली दे. तर मग हे बघा मंडळी, सळई घातली ना आपण, जर आरपार रुजली आणि तिच्या खाली लागली ना ते पूर्णपणे अखंडपणे येईल ते सगळं. हे बघा असं. तर काकांना माहिती होती ह्याची आजची तारीख, डेट वगैरे सगळं, त्याच्यामुळे बरोबर टायमिंगला आले ते.
त्या बघा एका ठिकाणी किती 4 ते 5 आहेत एकत्रच. हे बघा.
जाम त्या पालक जाम.
होय, घट्ट बसलेत ती एकदम सगळीच. ही अखंड आली एकदम चांगली. हे बघा, हे बघा एवढे आपल्याला भेटलेत. तर आपण गोंता बघा केवढा आणला होता, त्या मानाने थोडीशीच भेटलेत. हे बघा, ठेवूया इथं, नंतर धुवून घ्यायला होतील सगळी. तिकडे काय रे शोधतोयस? तो बघा तिकडे अजून शोधतोय, त्याला भेटतात काय ती. तुम्हाला तरी किती भेटला इथं कलिया? इथं 50-60, 50-60 जवळ कलिया ते घेऊन गेलेत घरी.
जवळजवळ 50-60 नेल्या.
बघा अजून 2. तर मंडळी ना याची चव ना एकदम भारी लागते आणि याला हे नशिबान भेटतं कोणाला तरी एका दुसऱ्याला.
एका दुसऱ्याला
सध्या तरी याच्यासाठी ना भरपूर लोक फिरतात इकडून तिकडून, दिवसभर फिरत असतात, पण कसं आहे ना भेटणाऱ्यालाच भेटतं.
दिवसभर.
हे बघा मंडळींनो, मेरे छोटे ब्रदरने सुद्धा कार्ड आला, एक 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 काढला आणि खुश झाला बिचारा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हे बघा किती, तिथं 3 आहे, इथं 4 आहेत परत. बीळ मोठा आहे का तिथं? एकदम हक्कच्या हक्क आलं. हे बघा एक नंबर, हातातून पडतंय. एक आपलं खाली गेलं रे बिचार, त्याला आपण काढायचं कारण हे महत्वाचं आहे. हे बघा हे सुद्धा अखंड आलंय. ते बघा इथेच अडकलंय अर्धवट, एवढे भेटले.
बघून काय टाकशील, मच्छीपेक्षा मटणापेक्षा त्याची चव.
मटणापेक्षा चव भारी ना
मटण काय खातो
म्हणजे याची चव एकदम मटणापेक्षा भारी असते. जे आपलं कोंबडीचं चिकन वगैरे काय पण खा, पण याच्यापेक्षा भारी काय दुसरा आणून दाखवा आम्हाला.
इकडं गेलं रे.
एक हरवलं ते शोधतायत तिथे.
अजून खाली गेलात गेला.
मंडळींनो, आज एकदम नशीब आपलं चांगलं आहे, कारण काय सांगू तुम्हाला, इतका आनंद होतोय ना. हे बघा पाठच्या साईडला आपण मस्तपैकी जी म्हणतात ना कोकणातली एकदम चवदार भाजी, ती आता आपण शोधतोय.
मोठी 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 ती पायाखाली.
तर हा बघा, हा शोधतोय इकडं, पण याला पण काय भेटत नाही. तरी बघा एवढी झालेत आता जवळपास आपल्याला ना 15-20 तरी कळ्या भेटल्यात. तरी फुलली कधी असती? संध्याकाळपर्यंत फुलली असती का?
संध्यापर्यंत संध्याकाळी जाऊन सकाळला चांगली जास्त भरपूर झाले, बाद झाले.
सकाळपर्यंत फुलली असती.
तसं ही आली मुली असती.
हां,
अजून रुजणार आहे हे.
हे रुजणार आहे का इथे?
इकडे सगळे रुजते इकडनं जास्त.
अच्छा, एवढ्या सगळ्या जागेत रुजली असेल ना?
हां, ते खतली दिसते ना, ते सगळे रुजलेले.
हां, तिथे करवंदाची जाळी आहे बघा वरती, त्याच्यामुळे ती ना मुळं तिची तुटतायत आतमध्ये, भेटत नाहीत आपल्याला नीट काढायला. तर आजूबाजूला बघतो आपण कुठं भेटतात काय ती. म्हणजे इथं अजून भेटले आपल्याला, एक नंबर. हे बघा किती आहेत ती. तर ही एकदम नीट येतील, कारण इथं ना सळई देस ऋषभ, सळईन काढली होतं बरं होईल. बघा आधी खतून घेतलंय. तर जवळपास आपल्याला भेटलेले आहेत जवळपास 20-30 कळ्या तरी. तर बघूया अजून काय काय भेटतं ते. हे बघा जबरदस्त
हे अक्की पूर्ण
अक्की काय साईज आले बघा, एक नंबर. हे बघा जबराट. बघा एका ठिकाणी 4 भेटलेत आणि हे बघा अजून 3, 2 आणि हे तिसरं अडकलंय अजून. हे बघा हे तिसरं. हे बघा मंडळींनो, एवढी आपल्याला भेटले दादा. आणि आता आपण निघालोय दुसऱ्या जागेवरती. तर काका बोलतायत की अजून दुसऱ्या जागेवर भेटतील ना कुठं बघायला.
सगळे आले असले, रुजले असतील तर भेटतील बघायला.
हां, तर रुजली असतील ना कुठं, कारण या काकांना जास्त जागा माहिती आहेत, त्याच्यामुळे भेटली तर भेटली, नशिबात असली तर. हे मस्तपैकी धुतलेली ना मग कसं दिसतील बघा, एक नंबर.
मला इंग्लिशमध्ये काय बोलतात ते?
मशरूम, मशरूम की भाजी.
मशरूम.
तर हे बघा मंडळींनो, पटपट धुवून घेऊया इथे.
ते रस्त्याने खाल्ल्यानं
हा हा हा, वादळ वारा मधीच वारा, पाणी लागले सळसळू.
पर्याय पकड पकड. हे बघा, हे इम्पॉर्टंट आहे आपल्याला सध्याच्या युगामध्ये. तर हे बघा मंडळींनो, हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना, तर याला आमच्याकडे चुडिया बोलतात. आता हा भोंबाड्याला आपल्याला फोडायला लागणार, ह्या वारुळाला आपल्याला, आमच्याकडे याला भोंबाडा बोलतात. हा, तर हे बघा, त्याचं पूर्णपणे अशा लाईनी लाईनी म्हणजे एकत्र जॉईंट असतात. हे बघा, एक नंबर. बघा, खालून अजून त्याचं बी आहे ना तयार होतंय हळूहळू. हे बघा, पूर्णपणे आपण बी काढलंय. हे बघा, हे बघा कसला आहे ते. तर याला बोलतात चुडिया. तर या आहे चुडिया, हे बघा. तर हे बघा मंडळींनो, हे आहे ना, हे बघा, हे दुसऱ्या दिवशी रुजलं असतं. हे बघा, त्याची पुढची टोकणं बघा, हे दुसऱ्या दिवशी रुजलं असतं, पण ते आता आपण काढलंय सगळं. तर याला आपण पिशवीत भरूया. पाऊस बघा काय पडतो, एकदम बेकार. आणि गवत पण इतकं वाढलंय ना खाली, त्याच्याहून बेकार. रेनकोट घातलाय म्हणून बरं आहे. रिषभच्या पेक्षा रेनकोट बघा केवढा मोठा वाटतोय त्याला. <laughs> मध्ये बेकार रिस्क आहे सध्या तरी. ज्या भाजीसाठी आपण भटकतोय ना, त्या भाजीसाठी खूप लोक भटकतायत, पण ही भाजी नशिबाने मिळते. तर हा बघा, हा एक स्पॉट आपल्याला भेटला इथं. तर या स्पॉटवर दरवर्षी रुजतात, पण ह्या वर्षी काही दिसत नाही आजच्या दिवसात तरी. उद्या रुजतील, परवा रुजतील, काय सांगू शकत नाही. तर मंडळींनो, आजची ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. तर कसं आहे माहिती आहे का, आजूबाजूला जर लोकं असली ना तर इथे येतील एकदम आवाजाने, त्याच्यामुळे आपण शांत शांतपणे सगळंपणे एकदम साफ करून टाकतोय.
I am sorry, Babu.